Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. सरकारचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांना 10 मिनिटात मिळणार पीक कर्ज. पाहूया सविस्तर माहिती. सध्याच्या घडीला बँका शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी लवकर पुढे येत नाहीत. यासाठी शेतकऱ्यांना बँकेची पायपीट करावी लागते. आता शेतकऱ्यांची हीच अडचण लक्षात घेऊन केंद्र सरकारने एक शेतकऱ्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तो म्हणजे शेतकऱ्यांना अगदी 10 मिनिटात कर्ज उपलब्ध होणार आहे. शेतकऱ्यांच्या अडीअडचणीला त्यांना पैसे मिळावेत यासाठी केंद्राने हा एक मोठा निर्णय घेतला आहे. सध्या देशातील 2 जिल्ह्यांसाठी हा प्रयोग करण्यात येत आहे. उत्तर प्रदेशातील फारुखाबाद आणि महाराष्ट्रातील बीड जिल्ह्याचा यात समावेश झालेला आहे. या 2 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता किसान क्रेडिट कार्डच्या मदतीने कर्ज पुरवठा केला जाणार आहे. अवघ्या 10 मिनिटात तुमची ही कर्ज घेण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात येते. यासाठी तुम्हाला ॲग्रीस्टॅक ॲपची मदत घ्यावी लागते. या ॲपच्या मदतीने तुम्हाला केवळ 10 मिनिटात 1.5 लाख रुपयापर्यंतचे कर्ज मिळते. त्याचप्रमाणे हे कर्ज घेण्यासाठी शेतकऱ्यांना काहीही तारण ठेवावे लागणार नाही.